Government officer Pooja Khedkar यांचा वडील. प्रथमतः मी आपल्या सगळ्यांचं आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो आणि आभारही मानतो की आपण सगळ्यांनी वेळ काढून अशी जी काही पत्रकार परिषद आहे की त्याला आपण या ठिकाणी उपस्थित राहिला. आजची पत्रकार परिषद ही की आमच्या घरी चोरी झाली फक्त याच कारणासाठी बोलवलेली नाहीये, परंतु ज्या प्रकारे चोरी झाली, ज्यांनी ती चोरी केलेली आहे आणि त्या चोरांचं सर्व डिस्क्रिप्शन देऊनही अद्यापपर्यंत तर त्याचा कुठलाही योग्य असा तपास झाला नाही. प्रशासनाचं दुर्लक्ष, पोलिसांचं दुर्लक्ष असे अनेक मुद्दे जनतेसमोर मांडण्यासाठी, त्याचबरोबर चोरी झाल्यानंतर ज्या पद्धतीने काही सोशल मीडियाने त्याची खिल्ली उडवली की खरंच ही चोरी झाली आहे की नाही आहे, का चोरीचा बनाव आहे, का यांच्याकडचे असणारे कागदपत्र चोरीला गेलेत असं दाखवण्यासाठी यांनी हे केलेलं आहे, अशा पद्धतीने आमच्या कुटुंबाबद्दल जे काही गैरसमज पसरवले गेले किंवा जात आहेत तर त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी आणि तुमच्या समोर सगळी जी काही परिस्थिती आहे, कारण ही जी काही चोरी किंवा दरोडा आहे किंवा जो काही तुमचा खून करण्याचा जो प्रयत्न झालेला आहे तर त्याच्यामध्ये जे काही ड्रग्ज वापरलेले आहेत की ते असे ड्रग्ज आहेत की ते कुठेही सहजासहजी मिळू शकत नाहीयेत, कुठल्या मेडिकलमध्ये मिळू शकत नाहीयेत. ते ड्रग्जचे अँटी ड्रग्ज आम्हाला शोधण्यासाठी संपूर्ण पुण्यामधील हॉस्पिटलमध्ये शोधावं लागलं, कुठल्याही मेडिकलमध्ये ते मिळालेले नाहीयेत. मोठे मोठे जे काही हॉस्पिटल आहेत तो त्याच्यामध्ये पुणा हॉस्पिटल असेल, जहांगीर हॉस्पिटल असेल, ज्युपिटर हॉस्पिटल असेल, तिथंही ते मेडिसिन जे काही ट्रीटमेंटसाठी द्यायचे होते ते उपलब्ध झालेले नाहीयेत. आम्हाला 3-4 ठिकाणावरून ते मेडिसिन त्या ठिकाणी उपलब्ध करण्यासाठी फिरावं लागलं आणि शेवटी ते उपलब्ध झाले. 5 दिवस व्हेंटिलेटरवर, ICU मध्येच नाही फक्त तर व्हेंटिलेटरवर, जिथं ऑक्सिजनचं प्रमाण एकदम कमी झालेलं होतं, की अशा पद्धतीने त्या ठिकाणी ट्रीटमेंट द्यावी लागलेली आहे. पाहिजे तर आपण ती रुबी हॉलमध्ये जाऊन सगळी त्याचे कन्फर्मेशन घेऊ शकता. असं असतानाही फक्त आमच्याच कुटुंबावरती जेव्हा आमच्याकडून एखादी छोटी मोठी घटना घडते त्यावेळेस मीडियाकडून किंवा प्रशासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा बाऊ केला जातो. एक साधं शेतामध्ये झालेलं भांडण क्राईम ब्रँचकडे त्याचा तपास दिला जातो. त्या ठिकाणी 10-10, 12-12 टीम तो तुमचं हे शोधण्यासाठी, व्यक्ती शोधण्यासाठी टीम केल्या जातात. आणि या ठिकाणी 5 दिवस जीवन मृत्यूशी तुमचा संघर्ष सुरू असताना त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून दखल घेतली गेलेली नाहीये. ज्यांनी चोरी केली त्यांचं आम्ही नाव, त्याचा पत्ता, त्याचा पासपोर्ट, मोबाईल नंबर हे सगळं एक अर्ध्या तासाच्या आत त्या ठिकाणी दिलं होतं, तरी 2000 किलोमीटरचा प्रवास करून ते त्यांच्या घरी पोहोचलेले आहेत. त्याचं प्रत्येक लोकेशन मोबाईलवरून, पोलिसांच्या लक्षात येत होतं, तरीही पोलीस त्यांना पकडू शकलेले नाहीत. आणि आताही असा साधारणतः 7-8 दिवस होऊ नये अजून त्याच्यामध्ये कुठलीही तपासामध्ये प्रगती झालेली नाही. तेव्हा आमच्या घरामध्ये अगदी गेटवरून चढून तुमच्या पोलीस आतमध्ये जाऊन माहिती घेण्याचा प्रयत्न करत होते, परंतु या 7-8 दिवसामध्ये कुठलाही सिनियर ऑफिसर त्या ठिकाणी येऊन की त्यांनी माहिती घेऊन आणि तपास करण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी खास असे प्रयत्न केलेले नाहीत. याच्यामध्ये मी आवर्जून एका गोष्टीचा मुद्दाम आपल्या लक्षात आणून देईल की ही चोरी झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी मृत्यूशी झुंज देत असताना आपल्या शहराचे CP police commissioner Amitesh Kumar त्या ठिकाणी आम्हाला आमच्या संरक्षणासाठी जे काही रिव्हॉल्वर दिलं होतं त्याच दिवशी ते त्या ठिकाणी त्याचं लायसन्स कॅन्सल करतात. एकीकडं माझ्या मुलींनी डॉक्टर पूजा खेडकरने त्या सगळ्या गुन्हेगारांना त्या ठिकाणी ओळखलेलं, त्यांचं आयडेंटिफिकेशन पोलिसांना दिलेलं, त्यांच्याकडे कुठले मास्क नव्हते, काही नव्हते, त्यांनी त्याला धारदार शस्त्र दाखवून अगदी तलवारी, लाठ्या, काठ्या अगदी मोठमोठे हे दाखवून त्या ठिकाणी दम दिला की जर आमचं आयडेंटिफिकेशन जर तुम्ही कोणाला सांगाल तर आम्ही तुम्हाला जीव मारू, तुमच्या कुटुंबाला जीव मारू. असं असताना आम्हाला संरक्षण देण्याच्या ऐवजी स्वसंरक्षणासाठी जो काही रिव्हॉल्वर होता, पिस्तूल होता, त्याचाही लायसन्स तुम्ही त्या ठिकाणी कॅन्सल करता. तर ही अशी दुटप्पीपणाची जी काही पोलिसाची भूमिका आहे तर त्याच्या संदर्भात मी बोलण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. चोरीच्या बाबतीमध्ये जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ही चोरी नाहीये, खरं तर हा दरोडाही नाहीये. खरं आम्हाला जीवे मारण्याच्या दृष्टीने, आता याच्यामध्ये खरं पोलिसांनी शोधून काढलं पाहिजे, आम्हाला जीवे मारण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी ते ड्रग्ज दिलेले आहेत. जर तुम्हाला चोरी करायची असेल तर एक गुंगीचं औषध तुम्ही देऊ शकता, झोपेच्या गोळ्या देऊ शकता, ठीक आहे, 2-3 तासासाठी 4 तासासाठी तुम्ही त्या ठिकाणी बेशुद्ध करू शकता. पण 5-5 दिवस तेही फक्त ट्रीटमेंट लगेच झाली अर्धा तासामध्ये म्हणून आम्ही वाचू शकलो. अदरवाईज त्या ठिकाणी जर मुलगी त्या ठिकाणी बेशुद्ध पडली असती, ती फक्त बाहेर गेली होती म्हणून तिला ते जे काही औषध दिलं गेलेलं आहे तर तिच्या जेवणामधून ते गेलं नाही आणि ते स्वतः डॉक्टर असल्यामुळं तिच्या हा सगळा प्रकार लक्षात आला आणि तिने ट्रीटमेंट आम्हाला लगेच दिली. नाहीतर दुसरं कोणी असतं तर झोपलेत असं समजून त्या ठिकाणी जर ट्रीटमेंट मिळाली नसती तर आज या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद घेण्यासाठी उपस्थित राहू शकलो नसतो. अशी परिस्थिती असतानाही पोलिसांकडून जो काही हलगर्जीपणा होतोय, तो तपास केला जात नाहीये, त्याच्यावर माझा स्पष्ट त्यांच्यावर आरोप आहे. बऱ्याच वेळेस आपण असं ऐकतो की जे काही चोर दरोडेखोर हे करणारे सगळे पोलिसांना माहिती असतात, त्यांनी ठरवलं ते 1-2 मिनिटांमध्ये त्यांना शोधून काढू शकतात, किंवा त्यांच्यामध्ये आपण बऱ्याच वेळेस असे बघतो की त्यांचे रेट कार्ड सुद्धा ठरलेले असतात. तर असा काही याच्यामध्ये मिलीभगत पोलिसांची आहे की काय, की त्यांचा पण हात आहे की जर एवढे डिटेल देऊन जर सर्वसाधारण चोरी असेल तर ठीक आहे, तुम्हाला माहिती नसतं कोण व्यक्ती आहे, कुठे गेली, त्याचं शोधण्यासाठी तुम्हाला खूप वेळ जाईल.
पण जर आम्ही त्या व्यक्तीचं तुमच्याकडं पासपोर्ट देतोय, तुमच्याकडं आधार कार्ड देतोय, मोबाईल नंबर देतोय, आमच्या मोबाईल नंबर तो घेऊन जाताना ट्रॅक होत आहेत प्रत्येक ठिकाणी 2000 किलोमीटर पर्यंत, तरी जर पोलीस शोधत नसतील आणि आम्ही 5 दिवस तिथं मृत्यूशी झुंज देत असून सुद्धा साधा आम्हाला अटेम्प्ट टू मर्डर हा सेक्शन सुद्धा त्या ठिकाणी लावला जात नाहीये, जे काय थातूर मातूर त्या ठिकाणी सेक्शन लावले जाते, तर मला तर यामध्ये शंका येते. आणि जसं आपण नेहमी म्हणतो की शासन, प्रशासन आणि तुमची मीडिया हे 3 स्तंभावर आपली लोकशाही चालते. हे 2 स्तंभ पहिले जेव्हा शासन आणि प्रशासन काम करत नाहीत खरं त्यावेळेस मीडियाचं खूप मोठं त्या ठिकाणी काम असतं आणि तुम्ही ते काम करताय. तर आपल्याला या ठिकाणी असे जे काही प्रश्न उपस्थित होत आहेत की जी काही चोरी झालेली आहे, ज्या एरियामध्ये जी चोरी झालेली आहे, आमच्या समोरच SP office आहे, आमच्या बाजूलाच गव्हर्नरचा बंगला आहे, त्या ठिकाणी किर्लोस्कर किंवा तुमचे जे काही पवार कुटुंब आहे किंवा असे बरेच सारे जे काय पतंगराव कदम किंवा असे बऱ्याच जणांचे त्या ठिकाणी बंगले आहेत आणि सगळ्यांकडे नोकर आहेत. की असं काही नाही की आज कोणीतरी असं त्याच्यामध्ये म्हणू शकतो की यांनी त्या ठिकाणचा नोकर ठेवला. आम्ही जो नोकरही त्या ठिकाणी ठेवला तर ती ऑल इंडिया लेवलची जी काही कंपनी आहे तर जी सगळ्या तुम्हाला चांगल्या चांगल्या कंपनीला त्या ठिकाणी एम्प्लॉई पुरवतात, तर त्यांच्याकडूनच आपण ते घेतलेला होता आणि त्याचे सर्व डिटेल्स ते त्या ठिकाणी व्हेरीफाय करत असतात आणि ते सगळे व्हेरीफाय करूनच तो आपल्याकडं त्या ठिकाणी आपण त्याला कामासाठी ठेवलेलं होतं. पण तरीही त्यांनी ज्या प्रकारे बनाव करून एक महिन्यामध्ये घरामध्ये सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन कोण कधी येतंय कोण कधी जातंय आणि सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन त्या ठिकाणी दरोड्याचा जरी वाटत असलं प्लॅन केला आहे तर तो आम्हाला जीवे मारण्याच्या दृष्टीने प्लॅन केला होता. कारण घरामध्ये एवढ्या सगळ्या वस्तू होत्या, सगळ्या ठिकाणच्या घेऊन न जाता एक ठराविक ठिकाणच्याच फक्त देखावा करण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी तेवढ्याच त्या वस्तू घेऊन गेलेल्या आहेत. बऱ्याचशा मौल्यवान वस्तू त्या ठिकाणी आहेत. सगळ्या रूम मधली त्यांनी त्या ठिकाणी झाडाझडती किंवा कपाटं तोडणे वगैरे असा काही प्रकार केलेला नाहीये. तर अशा अनेक त्याच्यामध्ये त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करण्यासारख्या गोष्टी आहेत आणि त्याचा तुम्ही मीडियाच्या मार्फत खरी काय जी फॅक्ट आहे ती लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे आणि त्याचबरोबर पोलिसांकडून कसं दुर्लक्ष होतंय आणि आमच्या कुटुंबाला कसं प्रत्येक वेळेस टार्गेट केलं जात आहे. एक शेतामध्ये असणारं छोटं भांडण, जसं मी आगाशी म्हटलं तसं, ज्याच्यावर आम्ही अगोदर आमची शेती, आमच्या शेतामध्ये ते लोक येऊन आम्हाला दादागिरी करतायत, लाकूड काठ्याने याने तिथं त्या ठिकाणी डॉक्टर खेडकर यांना मारण्याचा प्रयत्न करतायत. आदल्या दिवशी प्रकार झाला, जेव्हा त्या पोलिसाकडे गेल्या, तक्रार दिली, पोलिसांनी त्यांनी सांगितलं की तुम्ही स्वसंरक्षणासाठी तुमच्याकडे रिव्हॉल्वर पिस्तूल ठेवू शकता, फक्त त्यांच्या तो हातामध्ये होता. 10-15 लोक त्या ठिकाणी आले आणि ती तक्रार दिलेली असतानाही त्यांनी अटेम्प्ट टू मर्डर केला. 307 त्या ठिकाणी सेक्शन लावून ती टीम तयार करून, पोलिसांनी टीम तयार करून त्या ठिकाणी त्यांना अटक केली होती. त्यांना अँटीसेप्टिक बेलमध्ये त्यानंतर सोडलं गेलं. आम्ही हायकोर्टात गेलो, त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी क्वॅश पण झाल्या. आणि दुसरीकडं एक गाडीचा ऍक्सिडेंट होतो आमच्या, एक साधारणतः जी काय प्रोसिजर असते की ऍक्सिडेंट झाल्यानंतर पोलीस स्टेशनला जा किंवा तुम्ही ठीक आहे नुकसान भरपाई देण्यासाठी गॅरेजला जा, एवढा छोटा इश्यू असताना त्या ठिकाणी सुद्धा 15 दिवस आमच्या बंगल्याच्या भोवती पोलीस त्या ठिकाणी थांबून होते. गरज नसताना, कुठलाही प्रूफ नसताना त्या ठिकाणी खंडणीचा त्या ठिकाणी त्यांनी सेक्शन लावला. असं कुठेही आमचं कम्युनिकेशन झालं नाही, असं आम्ही कुठेही काही बोललेलो नव्हतो. तर त्या अशा छोट्या छोट्या गोष्टीसाठी एवढ्या गोष्टी केल्या जातात आणि आम्ही मात्र मृत्यूच्या दाढेमध्ये असताना पोलिसांकडून दखल घेतली जात नाहीये. या असा माझा त्यांच्यावर स्पष्ट आरोप आहे.